किती त्रिकोण आहेत रे? किती त्रिकोण आहेत? एक आहे. किती आहे? एक. शाबास. आता किती आहेत सांगा बरं?
दोन.
दोन का तीन? अरे दोनच आहेत ना. हे इकडचा आहे का आणि इकडचा आहे? किती झाले?
पहिला.
हा पहिला कोणता?
पहिला.
बघा, म्हणजे बघा हा इकडचा एक, इकडचा एक आणि हा मोठा एक. म्हणजे आकृतीत किती त्रिकोण आहेत? तीन आहेत. शाबास. हे किती त्रिकोण आहेत? किती आहे? एक आहे. शाबास. आता किती आहेत सांगा बरं? किती आहेत?
चार. चार आहेत.
तीन आहेत, चार आहेत का पाच आहेत का सहा आहेत? किती? विठ्ठल किती आहेत बा? विठ्ठलकडे घे का. विठ्ठल किती आहेत? सहा. पहिलीचा विद्यार्थी सांगायला की हो सहा कसं काय बा? सहा कसं काय? बघा मागच आहे. कसं काय सहा सांगा? बघा याची एक ट्रिक आहे. हे असे अशी आकृती आली ना, त्रिकोण मोजायची एक ट्रिक आहे. सुरू कर बाई. काय करायचं बघा, याला नंबर द्यायचे. काय द्यायचे? नंबर एक, दोन आणि या दो या अंकांची बेरीज करायची. एक अधिक दोन किती होतात? तीन. मग या त्रिकोण या त्रिकोणामध्ये किती त्रिकोण आहेत? तीन. तसं आता याला नंबर द्या, एक दोन तीन आणि या तिन्हींची काय करायची? बेरीज. एक अधिक दोन अधिक तीन किती होतात? एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा. मग या त्रिकोणामध्ये किती त्रिकोण आहेत? सहा. आणि आपल्याला दिसायलेत किती? तीनच दिसायलेत. तीनच दिसायलेत ना, एक दोन तीन. पण त्याच्यात किती असतात? सहा. कसे असतात बघा, आपण मोजू. हा बघा, हा हा एक नंबरचा एक, दोन नंबरचा तीन नंबरचा तीन, हा मोठा एक चार आणि दुसरा कोणता?
चार.
हा बघा, हा एक पाच आणि हा एक सहा. आता मला या त्रिकोणात किती त्रिकोण आहेत सांगा. सांगा. पाच आहेत. किती आहेत?
दहा आहेत. सात.
किती? दहा. किती? सात. सात वाले किती आहेत? सात. I my, सात वाले आहेत. दहा वाले किती आहेत बरं? दहा वाले
दहा.
सर बी दहा वालेच आहेत का? बरं ठीक आहे, चला मोजू आपण. अरे बाबा किती किती भाग केले मोजा? एक दोन तीन चार.
एक, दोन.
मी काय केला, फक्त त्रिकोण थोडा उलटा काढला. हां, करायची बेरीज. चार अधिक तीन अधिक दोन अधिक एक किती होतात? चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ आणि एक दहा. म्हणजे याच्यात किती येतं? दहा. आलं का लक्षात? हां, मग दाखव एक मिनिट.
Being Guru Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.